माणगावात चिरंजीव निखिल व चि.सौ.कां.दिव्या यांचा विवाह प्रित्यर्थ स्वागत समारंभ उत्साहात. माणगाव येथील रहिवाशी तथा प्रसिद्ध व्यापारी कृष्णकांत गणपत शेठ यांचा कनिष्ठ सुपुत्र चिरंजीव निखिल व गोरेगाव, तालुका माणगाव येथील श्याम चुनीलाल गांधी यांची ज्येष्ठ सुकन्या चि.सौ.कां.दिव्या यांचा शुभविवाह शुक्रवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी या शुभमुहूर्तावर रुक्मिणीबेन मंगल कार्यालय, गोरेगाव या ठिकाणी मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. त्यानंतर सायंकाळी सात वाजता चिरंजीव निखिल व चि.सौ.कां.दिव्या यांचा विवाहप्रित्यर्थ स्वागत समारंभ सरलादेवी मंगल कार्यालय हॉल, सिद्धिनगर, माणगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी विवाहप्रित्यर्थ स्वागत समारंभास उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे, नातेवाईकांचे तसेच मित्रपरिवार यांचे शेठ व गांधी कुटुंबियांतर्फे स्वागत करण्यात आले. या विवाह सोहळ्यानिमित्त सरलादेवी मंगल कार्यालय हॉल, सिद्धिनगर, माणगाव या ठिकाणी आकर्षक असा स्टेज उभारण्यात आला होता. तसेच आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. या विवाह प्रित्यर्थ आयोजित करण्यात आलेल्या स्वागत समारंभास विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी तसेच नातेवाईक, मित्रपरिवार यांनी उपस्थित राहून चिरंजीव निखिल व चि.सौ.कां.दिव्या यांना विवाहप्रित्यर्थ शुभेच्छा दिल्या. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.